जय भवानी.
जय शिवाजी.
Swarajya_Sangram
संघटनेचा Swarajya_Sangram संघटनेचा तानाजीराव शिंदे साहेब आगे बढ़ो.
विजय असो. विजय असो. हम तुम्हारे.
धन्यवाद.
स्व Swarajya_Sangram या संघटनेच्या संस्थापनेच्या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आज स्वर्गीय स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांच्या समाधीस्थळावरती दर्शन घेऊन या कराडच्या पवित्र नगरीमध्ये Swarajya_Sangram या संघटनेची घोषणा आम्ही करीत आहोत.
मी पाठवतो सर. काम सांगू तुला कशाला?
या संघटनेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देशात समान नागरी कायदा लागू झाला पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराजांचं आंतरराष्ट्रीय पातळीवरचं स्मारक समुद्रामध्ये उभं राहिलं पाहिजे, मराठा समाजाला टिकणारं आरक्षण मिळालं पाहिजे, महाराष्ट्रातील शेतकरी वाचवायचा असेल तर एक वेळ संपूर्ण कर्जमाफी शासनाने केली पाहिजे. त्याचबरोबर महाराष्ट्रात वाढत असलेल्या भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी Swarajya_Sangram हा लढा उभा कर करीत आहे. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचं दैवत असलेल्या जगदीश्वराच्या मंदिराचा मध्ये जी पडझड होती आहे, जी तिथे गल गळती आहे, ते जर रोखायचे असेल तर तिथे जीर्णोद्धार सरकारच्या वतीनं झाला पाहिजे. आणि महाराष्ट्रामध्ये सुरू असलेली कंत्राटी भरती थांबवून कायमस्वरूपी भरती करून इथल्या विद्यार्थ्यांना, युवकांना न्याय दिला गेला पाहिजे. सारथी संस्थेची व्याप्ती वाढवली पाहिजे, सर्व विभागामध्ये ते काम सुरू झालं पाहिजे. महिलांच्या संरक्षणासाठी आणि विकासासाठी कायमस्वरूपाच्या योजना आखल्या गेल्या पाहिजेत आणि अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळानं थेट कर्ज योजना सुरू केली गेली पाहिजे. अशा प्रकारची भूमिका घेऊन Swarajya_Sangram महाराष्ट्रामध्ये या पुढच्या काळामध्ये लढा उभा करणार आहे. त्यासाठी पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी श्री क्षेत्र pandharpur या ठिकाणी स्वराज्य संग्रामचं पहिलं अधिवेशन बोलवण्यात आलेलं आहे आणि या अधिवेशनामध्ये संघटनेची पुढील भूमिका स्पष्ट केली जाईल.